तुमचं घर पाडा, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सर्वेसाठी येतोय. अनेक लोक सोलापूरमधले असे की स्वतःचं घर पाडलेत, पत्राशेड काढून टाकलेत आणि आपली योजना मंजूर होती म्हणून वर्षोवर्ष बिना घराचं राहत आहेत.
एक मिनिट इंजिनियर इंजिनियर उभे राहिले.
या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा आहेत.
हा,
नमस्कार सर, सोलापूर महानगरपालिकेकडे दोन हजार अकरापासून तीन हजार आठशे चाळीस घरांची मंजुरी यादी
नाही, ते छापल्यानंतर नका वाचू. आपण रमाई आवास योजनेतून किती घरं सुरू केली आहेत?
येस सर, दोन हजार सातशे घरं पूर्ण झाले टोटल.
पूर्ण झाली आहेत?
हो सर.
सर, त्याच्यामध्ये फक्त मुद्दा त्या ज्या सांगत होत्या आपल्या समोर तो हाच आहे सर. आज रोजी सत्तावीसशे पंचेचाळीस घरं रमाईमधून कंप्लीट झालेली आहेत.
नाही नाही मॅडम, हा हा ही जी आकडेवारी, दादा एक मिनिट, ही आकडेवारी आहे ही जुनी आहे.
नाही नाही, हे किती वर्षात चोवीसशे चोवीसशे अडुसष्ट अपात्र कशाच्या मुद्द्यावर ठरले?
ही गेले तीन वर्ष हीच आकडेवारी रिपीट होते आहे.
हा,
साहेब, गेल्या दोन
या
रमाई दादा,
वर्षामध्ये तर एकाही घराला
एकही घर नाही साहेब.
रमाईचा रमाईचा
मंजुरी मिळाली नाही आहे. गेल्या दोन वर्ष झाला एकाही घराला कोणालाच अनुदान मिळत नाही, कोणालाही सगळ्या टोलवाटोलवीचं काम आहे
शोकांतिका, घरं पाडायला लावतात, एक पण घर करत नाहीत.
रमाईचा हा विषय झालाय की ज्या जागेवर तुम्ही मागच्या तीन वर्षात जिथे मंजुरी दिली, आता तुम्ही त्याच जागेवर मंजुरी द्यायला नकार दिलाय का मला माहित नाही.
तिथं.
ती जागा डिक्लेअर्ड आहे, डिक्लेअर्ड स्लम आहे, सगळं असताना तिथले प्रकरण मंजूर झाले असतात.
नाही, पहिला मंजुरी दिली आहे, नंतर थांबवतो, खुश होतात नाही, घरं पाडतात. तुम्हाला ती माहिती घ्या, घरं पाडून टाकतात, रस्त्यावर राहतात.
रमाईचं एक पण प्रकरण नवीन मंजूर झालं नाहीये आणि नवीन बांधकाम सोलापूर शहरात दिसून येत नाही अकुलवार मॅडम.
हा
जी रिजेक्ट केली आहे तुम्ही खूप मोठी संख्या.
मी स्वतः माहिती त्यांच्या वाघमारे म्हणून अधिकारी आहेत, त्यावेळेस त्यांच्याकडे फायली सापडत नाहीत. अनेक वेळा सांगितलं जातं तुमच्याकडे त्याचा नंबर आहे का म्हणून. असा एवढा मोठा मी तुमच्या समोर सोलापूर शहरातले अनेक लोक दाखवतो ज्यांनी घरं पाडून आज रस्त्यावरती आलेले आहेत.
कमिशनर महोदया, थोडं लक्ष घालून रिजेक्ट झालं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यातून एक शंभर पात्र ठरले तर त्यांच्या बांधकामाची सुरुवात करण्याचं काय तुला आकडा जे अर्ज तुमच्याकडे पेंडिंग आहे त्याचं काय करायचं?
येस येस.
ज्यांची घरं पाडलेत, कोणी पाडले नाही त्या अधिकाऱ्यांचे नाव आहेत, त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. लोकांना रस्त्यावरती पावसाळ्यात या सगळ्या परिस्थितीमध्ये का मंजूर का केलं जातं?
आपल्याकडे आपल्याकडे बांधण्यासाठीचे साईट्स तयार आहेत.
मग
तर स्पेसिफिक जर केस असेल तर मी बिलकुल त्याची चौकशी करते.
आम्ही सांगतोय नावानिशी तुम्हाला अर्ज दिलेला आहे. वाघमारे तुमचे अधिकारी असतील तर उभा करा, त्यांच्या समोर ती लोक मी नेलेली आहेत.
एक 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 मिनिट मॅडम, तुमच्या बोलण्यातून त्या माणसाला आपण सांगितलं चला चल तुझ्या घरा घराची कामाची सुरुवात करायची आहे, चला पाडूया. त्यांनी नाही, योजनेतूनच पाडलं गेलं असेल.
ते टप्प्यानुसार पैसेच मिळत नाही त्यांना, बसलेलं असतं तो सांगणं म्हणणं आहे त्यांचं.
त्याने त्यालाच टप्पा बसताय, टप्पा
दादा, याच योजनेला अनुसरून पंतप्रधान
मिळाला जात नाही. तक्रारी आहेत आपल्या लेखी, तो संबंधित अधिकाऱ्याला समोर बोला आहे की नाही तुम्ही खरं खोटं करा.
एक मिनिट रमा रमाईमध्ये रिजेक्ट झालेले अर्ज त्याची कारण आणि जे सिलेक्ट झालेले त्याची घरं बांधण्याची आपली योजना, हे तुम्ही किती दिवसात माझ्यापुढे पाठवू शकाल?
चार दिवसामध्ये माहिती देतो सर.
नाही नाही, आठ दिवस घेतो.
येस.